नमस्कार मंडळी. एक दिवस गावात तात्या परब भरल्या पाटे घरातून निघाले. कमरेवर कोयतो बांधल्यानी हातात काठी घेऊन तात्या लगबगीने चालले होते. इतक्यात बाबीने आवाज दिलो, "ओ तात्यानू, खय चाललास?" तात्या थांबले. म्हणले, "काय नाही रे, रानात जाऊन येते." तात्यांचे हे शब्द गावात प्रत्येकाच्या कानी पडले आणि संपूर्ण गाव जागो झालं. कारण तात्या रानात चालले म्हणजे कोणाच्या तरी काजीची शामत इली. तात्यांची ती ख्याती होती. तात्या रानात गेले की कोणाची तरी काजी साफ करून येतले. गावातले काही तरुण बाबल्या बरोबर तात्यांच्या मागे जाऊक लागले. त्यांका दिसणार नाही असे चालूक लागले. तात्या रानात गेले आणि पालवाच्या काजीसमोर थांबले. काजी न्याहाळू लागले. आतमध्ये जाणार इतक्यात बाबलो ओरडलो, "हो तात्यानू, काय करतास? बरा ना?" त्याबरोबर तात्या ओसाळले. पटकन मागे इले. म्हणाले, "काय नाही रे, पालवाचे काजी बघतय, म्हणजे घरी गेल्यावर त्याका सांगूक बरा तुझे काजी लागले." पण तात्या पुढे काय म्हणाले? तात्या म्हणाले, "मी काय चोरी करू किलय नाय, तो माझो चेहरो नाही. पण तात्यांचा खरा चेहरा तिथून दिसला होता आणि तो चेहरा लपवण्याचा प्रयत्न तात्या करत होते. मंडळी, आज सकाळी संजय राऊत यांनी असंच एका चेहऱ्याबद्दल भाष्य केलं. संजय राऊत म्हणाले की महाविकास आघाडी निवडणुकीपर्यंत आपला चेहरा देणार नाहीये, कोणताही पक्ष आपला चेहरा देणार नाहीये. ते कोणता चेहरा असेल हा हे तुम्हाला भविष्यात कळेल. पण मित्रांनो, संजय राऊत जेव्हा चेहरा देणार नाही महाविकास आघाडी असं म्हणतायत, तेव्हा मागच्या 5-6 दिवसांच्या बातम्या काय सांगतायत, कोणत्या चेहऱ्याचा उल्लेख करतायत हे एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल. आणि तो चेहरा दिल्लीत जायला निघाला होता मित्रांनो, दिल्लीत गेला होता, कारण त्या चेहऱ्याला मुख्यमंत्री पदावर डल्ला मारायचा होता आणि त्यासाठी दिल्लीत फिल्डिंग लावायची होती. तो चेहरा दिल्लीत गेला, तिथे सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी भेटला आणि हळूहळू बातम्या सुरू झाल्या की हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल.
यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं जाईल. वातावरण निर्मिती करायला सुरुवात झाली. जसे तात्या सांगतात की मी काय काजी चोरू केलंय नाही, पण गावात माहीत होता. तसंच हा चेहरा म्हणजे अर्थातच उबाठा हे दिल्लीत गेले त्यावेळेस ते नेमके कशासाठी गेले आणि का गेले हे सगळ्यांना ठाऊक होतं. अगदी गल्ली बोळ्यातल्या लहान मुलालाही ठाऊक होतं की विधानसभा निवडणुकीत यदाकदाचित सत्ता आली तर आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न सुरू झाले होते आणि हे प्रयत्न अगदी जोरदार होते, जोरदार होते. चारी बाजूने फिल्डिंग लागली होती, मीडियाला हाताशी धरण्यात आलं होतं, नरेटिव्ह सेट झाला होता. आणि इतकंच नाही, केंद्रात मविआची बैठक झाली, त्यानंतर सूत्रांच्या हवाल्याने बातम्या आल्या की आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असणार, महाविकास आघाडीचा चेहरा उद्धव ठाकरे असणार. इथपर्यंत सगळं झालं. हा नरेटिव्ह महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना माहीत होता आणि त्यामुळे त्यांनी ही बाबल्यासारखी फिल्डिंग लावली होती. ते हळूच उबाठांच्या मागे काय काय हालचाली चालतायत हे पाहत होते आणि योग्य वेळी त्यांच्यापैकी एकाने घाव घातला आणि तो घाव होता की विरोधी पक्षातले मुख्यमंत्री पदाचा चेहरा देत नाही, ते प्रतीक्षा करतात निकालापर्यंत आणि ज्याचे जास्त आमदार असतात तो त्याचाच मुख्यमंत्री असतो. आणि तेच झालं. पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी हे सांगून टाकलं आणि मग इथे खरी अडचण सुरू झाली. ज्यासाठी आपण दिल्लीला गेलो होतो, ज्यासाठी आपण प्रयत्न केले होते, ते एका क्षणात संपून गेले. आता यावरती काय मकलाशी करणार, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संजय राऊत हे मकलाशी करण्यामध्ये फार पटाईत आहेत आणि कालपर्यंत संजय राऊत तेच सांगत होते की पुढचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा, मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असतील, उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार जर मविआचं सरकार महाराष्ट्रात आलं तर.
पण मित्रांनो, आज अचानक तात्यांसारखा त्यांनी आपला चेहरा मागे घेतला. आज सकाळी मीडियाशी बोलताना संजय राऊत यांनी सांगून टाकलं की नाही, कोणाच आम्ही चेहरा देणार नाही आहोत, तो तुम्हाला भविष्यात कळेल. आणि तो चेहरा आम्ही का देणार नाही, कारण ज्यांच्या पुढे खालिंग लोटांगण करण्यासाठी दिल्लीला गेले होते त्यांनीच झक्कू लावला आणि त्यामुळे चेहरा बिरा काही नाही, जो डल्ला मारायला निघाले होते तेही नाही. आता फक्त निवडणूक लढवायची आणि त्यातही जर जास्त आमदार आले तरच मुख्यमंत्रीपद मिळू शकतं, इतकं हे स्पष्ट झालं. पण म्हणतात ना की जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही आणि नेमकं तसंच झालं मित्रांनो, तसंच झालं. तात्यांच्या मागून गावचे तरुण गेले, त्यांनी तात्यांका पकडल्याने इथे काँग्रेसवाल्यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बगलबच्चांना पकडलं की हे कधी ठरलं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुम्ही असणार हे कधी ठरलं, ज्यांचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री. हा निर्वाणीचा इशारा होता आणि जर मान्य नसेल तर मवियामधून बाहेर पडा हा पर्याय दुसरा होता. आता उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा सेना मवियामधून जर बाहेर पडली तर त्यांचं भवितव्य काय, तर काहीच नाही, काही भवितव्य नाही. आणि त्यामुळे चेहरा हा विद्रूप होऊन गेला, कारण तो चेहरा हा खरा चेहरा नव्हताच, खरा चेहरा नव्हता, चेहऱ्यावर ओढलेला मुखवटा होता आणि त्या मुखवट्यामध्ये नरेटिव्ह होता, तो नरेटिव्ह सेट करणारे मीडिया होते आणि सगळे उद्धव ठाकरे समर्थक होते. तो मुखवटा काँग्रेसवाल्यांनीच काढून फेकून दिला आणि त्यामुळे हा आमचा चेहरा नाही इथपर्यंत ही सगळी मंडळी आली. मंडळी, राजकारण आहे आणि राजकारणात प्रत्येकाला पुढे जायचं असतं आणि त्याचे दोन मार्ग असतात. एकतर आपण स्वतः पुढे जायचं, नाहीतर जो पुढे जातोय त्याला खेचून आपल्या मागे टाकायचं, म्हणजे आपण पुढे जातो. या दुसऱ्या मार्गाचा अवलंब उबाठा सेना करत होती आणि तिथे त्यांना चेकमेट झाला.
चेकमेट झाला आणि त्यामुळे हमारा चेहरा अभी नहीं है, एक चेहरे पे लाख चेहरे बिठा देते हैं लोग, आणि तो चेहरा, खरा चेहरा आज उघडकीस आला. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.